तालुक्यातील सोमठाणे येथील स्वस्त धान्य दुकानदाराने शासकीय रेशन वितरणात मोठा गैरव्यवहार केल्याचा प्रकार तेथील सरपंच भारत कोकाटेंसह काही ग्रामस्थ यांनी उघडकीस आणलाय. आधीच या रेशन दुकानात मोठ्या प्रमाणावर माल शिल्लक आढळल्याने येथील लाभार्थी व्यक्तींना रेशनचे वाटप नियमित होत नसून त्याचा बाहेरच्या बाहेर व्यापाऱ्यांशी व्यवहार होत असल्याचा संशय सोमठाणे येथील सरपंच भारत कोकाटे, सतीश कोकाटे, जालिंदर कोकाटे, अरुण कोकाटे, दिनकर कोकाटे, मधुकर माळी, संदीप धोकरट आदींनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केलाय. मंगळवार दिनांक 11 जानेवारी रोजी 3 वाजता धान्य घेऊन निघालेली गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत सोमठाणे येथे न पोहोच झाल्याने येथील सरपंच भारत कोकाटे यांनी ग्रामस्थांसह शासकीय गोडाऊन येथे चौकशी केल्याने त्यांना धान्य घेऊन जाणाऱ्या आयशरच्या वाहन चालकाने सांगितलेला प्रकार अजब वाटला व चौकशी केली असता सुमारे 98 क्विंटल धान्य पंचाळे येथे दुसऱ्या वाहनात टाकून दिले असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांना या प्रकारात मोठा धान्य घोटाळ्याचा संशय आला. त्यांनी पुरवठा अधिकाऱ्यासमवेत सोमठाणे येथील रेशन दुकानदाराची चौकशी केली असता सर्व सावळा गोंधळ आढळून आला. त्यामुळे त्यांनी सिन्नर येथे येऊन पत्रकार परिषदेतून संपूर्ण रेशन धान्य घोटाळ्याबाबत माहिती दिली. यावेळी त्यांच्यासमवेत सतीश कोकाटे, जालिंदर कोकाटे, अरुण कोकाटे, दिनकर कोकाटे, मधुकर माळी, संदीप धोकरट आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सोमठाणा स्वस्त धान्य दुकान येथील सोनाली शांताराम वैद्य ह्या तिथं काम न पाहता त्यांचे पती कायम तिथं काम पाहता आणि लोकांशी अरेरावीची भाषा करतात. लोक रेशन घेण्यासाठी गेले असता कोणी जर पावती मागितली तर ते म्हणतात रेशन घ्यायचं तर घ्या, घेऊ नका, नाही तर मिळणार नाही, असं तसं अरेरावीची भाषा वापरतात. अशाही भरपूर तक्रारी ग्रामपंचायतीकडे उपलब्ध झाल्या होत्या. त्यावेळेस ग्रामपंचायतीने त्यांना रीतसर स्पेशल रेशन दुकान संबंधी ग्रामसभा लावली. त्यावेळेस स्वस्त धान्य दुकानदार, गावचे तलाठी, पुरवठा विभागाचा कुठलाही अधिकारी त्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेला उपस्थित राहिला नाही. त्याही वेळेस ग्रामसभेने असा सर्वानुमते ठराव केला का यांचं त्वरित रेशन दुकानदार काढण्यात यावं आणि याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, परंतु पुरवठा विभागाने सुद्धा त्याच्यावर काही कारवाई केली नाही. आणि अशा प्रकारे आज हा एवढा मोठा काळा बाजार झाला हा स्वस्त धान्य दुकानदार. तिकडं सरकार म्हणतं का सर्वांसाठी अन्न, वस्त्र, निवारा, आणि असा जर इकडं काळा बाजार होत असेल तर याच्या मागे काहीतरी राजकीय हस्तक्षेप आहे का काय असे आम्हाला संशय आहे. आणि यातून या आमच्या सोमठाणावासियांना कायमस्वरूपी जे शासनाकडून मिळतं तेवढं पुरेसं धान्य वाटप व्हावं हीच अपेक्षा आणि यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही आमची सरकार मायबापाकडून अपेक्षा.
रेशन दुकानदार सोमठाणा यांच्याकडे रेशन मागितल्या गेल्या असताच हा आरेकारीची भाषा करतो आणि पावत्या मागितल्यानंतर तो पावत्याही देत नाही, आरेकारीची भाषा वापरतो आणि तो रेशन द्यायला थोडासा त्रास देतो आणि तिथं CC कॅमेरे असल्यामुळं आम्हाला तिथं जायचं भेव वाटतं त्याचं, का हा काही बी आमच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकतो किंवा काही तक्रार करू शकतो, म्हणून आम्हाला तिथं जायची सुद्धा भीती वाटते. आणि ग्रामसभेलाही हजर राहत नाही, अधिकाऱ्यालाही येऊ देत नाही आणि हा दबावाखाली सगळ्या लोकांना दाबतो, काहीतरी राजकीय दबाव असल्यामुळं, त्याच्यामुळं आम्ही रेशन आणायला जात नाही.
आज हा आमच्या रेशन दुकान संदर्भात जो काही प्रकार घडलेला आहे याच्या संदर्भात धुमाळ साहेब स्वतः तिथं पंचनामा करण्यासाठी आल्यावर रेशन दुकानदारांनी गावातील त्याचे समर्थक गोळा करून तिथं गोंधळ माजवण्याचा प्रयत्न केला. त्यातून तिथं तक्रारी झालेल्या आहे. दंगल घडण्याचा प्रकार जवळजवळ घडला असता पोलीस जर आले नसते तर. त्यातून आता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. एक इसम हा गंभीर जखमी झालेला आहे आणि रेशन दुकानदार स्वतः म्हणजे रेशन दुकानदाराचे पती, दीर आणि भाचा यांनी वैयक्तिक मला पण दमबाजी केलेली आहे. त्या संदर्भात तिथं जी व्हिडिओ शूटिंग झालेली आहे त्यात पण ते फुटेज आहे आणि त्या संदर्भात मी रीतसर police station, Sinnar police station, MIDC Sinnar MIDC police स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. तर याबाबत पण चौकशी, कारण हा अतिशय आर्यवी आणि दमदाटी करतो तो पती तिचा आणि गावात कायम अशांतता निर्माण होईल या पद्धतीने तो वातावरण तयार करतो. गावा लोक समाजात तो तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर गावातलं कुठलाही निवडणूक असेल किंवा या असेल त्याचा सक्रिय होऊन तो रेशनच्या नावाखाली मतदारांना ब्लॅकमेल करतो. या संदर्भात सुद्धा शासनाने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे.
सदर सोमठाणे गावातील रेशनिंगचा जो काही सावळा गोंधळ घडला आहे तो झाल्यानंतर आज मी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये मी माझी सर्व भूमिका स्पष्ट केली आहे. त्याचबरोबर आम्ही आज जेव्हा शासकीय गोडाऊनमधून दुकानाचा पंचनामा करायला गेलो त्यावेळेस आमच्याबरोबर पुरवठा अधिकारी धुमाळ साहेब होते. दुकानाचा पंचनामा झाला. पंचनामा झाल्यानंतर ज्यावेळेस जाब जबाब घेण्यात आले, माझाही जबाब घेतला, त्यांचाही जबाब घेतला, रेशन दुकानदाराचाही जबाब घेतला. त्यांनी असं सांगितलं की काल गाडी माझ्याकडे आली, माझ्याकडे खाली झाली. माझं असं त्यांना आव्हान आहे की त्या रेशन दुकानदाराने स्वतःच्या स्वखर्चाने CCTV footage कॅमेरे लावलेले त्याच्या दुकानाला, आणि जर त्याच्या दुकानात गाडी खाली झाली असेल तर त्यांनी काल दिवसभरातलं आणि आज दिवसभरातलं CCTV footage शासनाला द्यावं किंवा पुरवठा अधिकाऱ्याकडे किंवा जिल्हा पुरवठा अधिकारी द्यावं, ते चेक करावं आणि खरोखर जर गाडी खाली झाली असेल तर आम्ही यापुढं आमची सगळीची सगळी तक्रार मागे घेऊ. कारण आम्ही खात्रीपूर्वक सांगतो की गाडी आलेली नाही आणि गाडी दुकानात खाली झालेली नाही. जो काही स्टॉक आहे तो जुना स्टॉक आहे, नवीन गाडी काल अजिबातही आलेली नाही.
आमच्या ज्या माणसाकडून आम्हाला जी माहिती मिळाली ती गाडी 101% पंचाळे गावामध्ये क्रॉसिंग होऊन दुसरीकडे कुठल्या तरी व्यापाऱ्याला दिली गेलेली आहे. त्यामुळे जर रेशन दुकानदार जर स्वतःला सोज्वळ समजत असेल किंवा स्वतःला एकदम प्रामाणिक समजत असेल तर त्यांनी प्रामाणिकपणे काल दिवसभरातलं आणि आजच्या दिवसभरातलं स्वतःचं CCTV footage आम्हाला द्यावे. हा, काल दिवसभरातलं, रात्रीचं आणि आजचं दिवसभरातलं असं पूर्ण CCTV footage आम्हाला द्यावे किंवा जेणेकरून ते शासनाला द्यावे आणि गाडी खाली होतानाचं CCTV footage लोकांना दाखवावे त्यांनी, असं मी त्यांना आव्हान करतो.